Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप छान असा संतपर अभंग बोलणार आहोत माऊली तुकाराम महाराजांचा. की तुकाराम महाराज म्हणतात, ज्यावेळेस माझ्या तुकोबा रायांना संतांची भेट होती त्यावेळेस जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, माझं भाग्य उजळलं, माझं भाग्य उदयाला आलं की त्या संतांचे चरणाशी मी जोडलो गेलो, संतांचे चरणाचं दर्शन मला झालं. मग आता त्या संतांच्या चरणावरून मी माझा माथा कधीच उचलणार नाही. अखंड संतांच्या चरणावरती मी अखंड लीन राहीन, अखंड माझं माथा संतांच्या चरणावरती ठेवीन. मग मरण जरी आलं ना पुढं तरी माझ्या संतांच्या चरणावरून माझं मी डोकं बाजूला घेणार नाही. आणि मनाला सांगतायत जगद्गुरु तुकाराम महाराज, मनाला सांगतायत की मनारे तू ही तयारी कर, तू ही बळकट हो, मना तू ही धीट हो बाबा, की अखंड आपल्याला संतांच्या चरणावरती लीन राहायचं आहे. कारण त्या जगद्गुरु तुकाराम महाराज संतांचा मेळा पाहिला आणि लोटांगणी आले आणि भक्ती भाग्याचे धनी झाले. असा गोड भावार्थ आहे माऊली. सर्वांनी नक्की ऐका बरं का अभंग. चला तर आता आपण अभंग बोलूया. भाग्याचा उदय आ, भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय, ते हे जोडी संत पाय, येथोनी या नुटावू माथा, येथोनी या नुटवू माथा, भाग्याचा उदय आ, भाग्याचा उदय, ते ही जोडी संत पाय, ते ही जोडी संत पाय. येथोनिया नुटवू माथा, येथोनिया नुटवू माथा. मरणा वाचूनी सर्वथा, मरणा वाचूनी सर्वथा. येथोनिया नुटवू माथा, येथोनिया नुटवू माथा. होई रे बळकट, होई रे बळकट. माझ्या मना तू रे धीट, माझ्या मना तू रे धीट. येथोनिया नुटवू माथा, येथोनिया नुटवू माथा. तुका आला लोटा गणिया, तुका आला लोटा गणी. भक्ती भाग्या झाले धणी, भक्ती भाग्या झाले धणी. येथोनिया नुटवू माथा, येथोनिया नुटवू माथा. मरणा वाचूनी सर्वथा, मरणा वाचूनी सर्वथा. येथोनिया नुटवू माथा, येथोनिया नुटवू माथा. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.